काय बसला रे?
का बसलाय रे?
हॅलो.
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 अरे कुठं आहे अमोल?
कुठं आहे अमोल?
कुठं आहे अमोल?
हॅलो.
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 काय करायला लागलाय रे?
काय
काय करायला लागलाय रे?
एसीत झोपलाय?
एसी झोपलाय?
एसी झोपलाय.
ए बाबा, तुम्ही काय तसं करायला लागलाय?
ए बाबा, तू काय तसं करायला लागलाय?
तसा करायला लागलाय?
मी काय करतोय आता?
मी आता?
मी काय करतोय
अरे मूर्खानो, मी करल तसं तुम्ही काय करताय?
अरे मूर्खा, आम्ही करेल तसं तू काय करायला लागलाय?
ए अमोल, पडते इकडे रे.
ए अमोल, पाटतीस इकडे रे.
यांना धावतोच कसा असतंय ते.
आम्ही धावतोच कसं असतंय ते.
ह्यांना धावतोच कसा असतंय.
अरे काय डोक्या बिक्यावर पडलाय काय तुम्ही?
अरे डोक्या
अरे डोक्या बिक्यावर पडलायस का?
तुम्ही मूर्ख बिर काय का?
तुम्ही मूर्ख बीर काय काय?
तुम्ही मूर्ख आहे का?
आता हे मार खायला आले ते बरं का.
आता हे मार खायला आले.
आता ही बी
ए अमोल, ही रे पडते यांना.
ए अमोल, ये लवकर लवकर ये.
अहो, मी कसं करेल तसं करते बघ.
मी
मी कसं करेल तसं करतील बघ.
लगा ह्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय बरं.
अरे यांच्या डोक्यावर परिणाम झालाय बघ.
मी असं गळ दाबून मारीन बरं का.
मी असं गळ दाबून मारेल बरं का.
माझा तुम्ही गळ दाबणार?
होय.
हो.
मी केवढा आहे?
दाबणार.
आम्ही केवढा आहे?
मी कपडे काढून फिरलो, तुम्ही कपडे काढून फिरणार का?
मी कपडे काढल्यावर तू कपडे
कपडे काढणार का?
मी काढतोच कपडे हा.
मी काढतो.
जात कपडे.
काढतोच कपडे हा. काढा कपडे. लगा किती निर्लज्ज आहे तुम्ही.
लगा किती निर्लज्ज आहे लगा
अरे किती निर्लज्ज आहे.
अरे तुमचं रेशन कार्ड निर्लज्ज आहे काय?
तुमचं रेशन कार्ड आहे काय निर्लज्ज?
हॅलो.
हॅलो.
काय अवघड आहे.
काय अवघडच आहे.
मी काय करत तसं काय करतोय रे?
मी करेल तसं काय करतोय रे?
अरे ह्याला आता काय करावं, मला काय कळणार.
यायला ह्यांना आता.
ह्यांना काय करावं काय कळेना.
ते तुमचं मला वाटतं 50-50 पैसे पडलेत बरं का.
तुमचं 50-50 पैसे पडलेत काय की?
आहे ना?
हा.
50 पैसे पडलेत.
पडले.
पडलेत, 50 पैसे पडलेत.
काय रे बाबा, येडे जत्रा नुसती.
काय रे बाबा, येड्याची जत्रा आहे लगा.
येडी जत्रा आहे.
मूर्ख आहे तिला काय?
मूर्ख आहे ती काय?
थेटच मूर्ख आहे ती.
थेटच मूर्ख आहे.
मूर्ख आहे.
हे गाडो बिडो आहे ते का कोणाला?
ही गाडो बिडो आहे ती काय?
गाडो बिडो आहे ते
अरे व्यायाम तर करा येतो का तुम्हाला?
अरे व्यायाम तर तुम्हाला येतोय का?
अरे व्यायाम तर करायला येतो का तुला?
असं करते ते असं असं.
असं करते ते का मग?
काय?
मी गळत आपण मारेन बरं
मी का?
मी गळा दाबून मारेल आम्ही.
आयला ह्यांचा अवघडच आहे बरं का.
यांचा अवघडच आहे.
आईला यांचा अवघड जायला का?
लगा थेट थेट ना आलाय काय ते बरं का हे?
थेट थेट ना आलाय काय ते?
थेट थेट ना आलाय काय?
तुम्हाला अक्कल बिकल काय आहे का नाही रे?
तुम्हाला
तुम्हाला
तुम्हाला अक्कल बिक्कल
अक्कल
असं घरी
काय?
बिक्कल काय आहे ना?
असं शिकवलंय का?
तुम्हाला असं शिकवलंय का?
तुम्हाला घरी असं शिकवले?
तुमच्या असं शिकवते ते घरी?
तुमच्या घरी असं शिकवते ती का?
तुमच्या घरी असं शिकवते ते.
आमच्या घरी शिकवते ते.
आमच्या बी घरी शिकवते ती.
आमच्या घरी शिकवते ते.
मी मूर्ख आहे.
मी मूर्ख आहे.
मी मूर्ख आहे.
मी गाढव आहे.
मी गाढव आहे.
मी गाढव आहे.
मी कुत्रा आहे.
मी कुत्रा आहे.
मी कुत्रा आहे.
अरे तुम्ही दोघं कुत्रा आहे.
अरे तू एकटा तू कुत्रा आहे.
अरे तो एकला कुत्रा आहे.
यांचा आता दात पाडतो बरं का आता यांचा.
ह्यांचा आता दाब दात पाड.
आता ह्यांचं ह्याचं दातच पाडू.
कोण मूर्ख म्हटलं तर हात वर करणार.
कोण मूर्ख म्हटलं तर हात वर करणार.
कोण मूर्ख हात वर करणार.
ही मूर्ख,
ही मूर्ख,
ही मूर्ख.
ही मूर्ख.
ही मूर्ख.
ही मूर्ख.
अरे जरा सुधरा लागा ना.
अरे जरा सुधर जरा.
अरे जरा सुधरा जरा.
काय सुधरायचं आणि काय
काय सुधरायचंय?
काय सुधराय?
काय अवघडच झालंय गड्या. काय अवघडच झालंय आता. बसा
अवघड झालंय आता.
अवघड.
बोंबलत आता मी असंच करून बसतो.
मी असंच करत बसतो आम्ही.
आम्ही असंच करून
तुम्ही असंच करा.
तुम्ही असंच करा.
असंच करणार.
तुम्हाला गाढवा बिडवानं काही केलंय का रे?
तुम्हाला गाढवान केलंय?
तुम्हाला गाढवा बिडवाने हे केलंय का?
गाढवान लाच बीच मारले का तुम्हाला?
तुम्हाला गाढवान लात मारले काय?
तुम्हाला गाढवान लात मारले?
आता अवघड झालं गड्या.
अवघड झालं.
आता अवघड झालं.
आता मी पंचच मारतो.
आता पंचीच मारतो.
थेटच येडाय बरं का तुम्ही राव.
थेटच येड आहे.
थेटच येडायला लागतो.
तुम्ही कुठल्या गावचा रे?
तुम्ही कुठल्या गावचा आहे?
तुम्ही कुठल्या गावचा नाही.
तुझं नरडं.
ए, उठ! ए, आम्हाला पळ, पळ.